क्या बात आहे क्वालिटी मित्रांनो. शेबीचा गोंडा बघा, डायरेक्ट शर्यतीला लागेल असा दिसतोय. क्या बात आहे दादा. मित्रांनो, आता आपण आनंदा जाणे यांच्या धावणीवरती आहे आणि जाऊ धावणीवरती जोड बघा तुम्ही, डायरेक्ट टायराचं माप आहे. जॉन डिअरचं ट्रॅक्टर ट्रॅक्टर आणलंय मित्रांनो जॉन डिअरचं डायरेक्ट. दादा भाऊ नमस्कार. किती आज आपल्याकडे? दहा बैल आहे का? मित्रांनो, आज जी क्वालिटी दिसते ही क्वालिटी एकच नंबर दिसते नेहमीप्रमाणेच. बघा माप वगैरे बैलांचं आणि महत्वाचं म्हणजे अंडू दिसत आहे, चार दात किंवा सहा दात असतील. बघा शेपीचा गोंडा बघा बैलाचा, वस्तू आहे मित्रांनो. त्या बैलाचा स्टेटस पाहिला होता मी. हे हे बघा मित्रांनो, क्वालिटी बघा एक नंबर. जसं काय त्याला काय वस्तू बघा मित्रांनो, वस्तू क्या बात आहे क्वालिटी मित्रांनो. शेबीचा गोंडा बघा, डायरेक्ट शर्यतीला लागेल असा दिसतोय. क्या बात आहे दादा भाऊ, वस्तू आणली एक नंबर. काय ऑफर आहे?
शंभर गाड्या उतरू द्या, असा माल नाही उतरणार.
असा माल नाही उतरणार.
सांगायला एक लाख ऐंशी फक्त जोडीचे.
सांगायला एक लाख ऐंशी.
हो,
ओके, दाताला हो सहा सहा दात आहे का?
दाताला सहा सहा दाते.
कामाला गाडी वगैरे कंप्लीट का?
हो, गाडी वापरला.
आता काय लागली का बाजारात मागणी वगैरे?
हा, मागू राहिले एक पंचवीस एक तीस ला मागता.
एक पंचवीस एकतीसला मागताय का? चालेल, ठीक आहे. अजून बघू चला मित्रांनो, मागून दाखवतो जोडी. आता पायामध्ये बघा, पब्लिक बघा जोडी बघायला. खांदी बघा बैलांची एक नंबर आहे. खांदी शिंगडी हातापायामध्ये सहा सहा दात आहे. हे वासरं किती दात?
हे चार चार दाते.
चार चार दाती का मित्रांनो? हे चार चार दाती आहे. चालतंय गाड्याला? काय ऑफर?
सांगायला काय एक अकरा आहे.
एक अकरा आहे का?
व्यवहारात बसल्यावर करून
व्यवहारात होऊन जाईल. हे वासरं दोन दोन दाती.
हे दोन दोन जाते. हो,
अरे वा. काय ऑफर?
सांगायला फक्त पंच्याहत्तर हजार.
सांगायला फक्त पंच्याहत्तर. सांगायला चालते का?
हो,
सगळं कामाला चालू. हलका हलका.
जोड जर वरची असली, टॉपची असली, तर जोड थांबत नाही, जोडचा लगेच सौदा होतो. आता या जोडीचा देखील सौदा झालेला आहे. जोड ही पूर्ण मार्केटमध्ये आज वरची जोड होती, टॉपची जोड होती दादा भाऊ बोराडे यांच्याकडची. तर ह्या जोडीचा देखील सौदा आता झालेला आहे. केवढ्यात झाला हे देखील आपण त्यांना विचारणार आहेत. कोणी घेतलं भाई? मला दुसरं आहे का? मित्रांनो, घेणार आहे मला कुठे यांनी घेतले का? भाऊ कुठले घेणार आहे?
सिन्नर तालुका.
सिन्नर तालुका. केवढ्यात घेतली?
एक एकतीस.
एक एकतीसला घेतली. ओके, काय नाव आपलं?
तुकाराम बाबूराव पवार.
तुकाराम बाबूराव पवार, सिन्नर तालुका.
पवार सोनार.
दादा भाऊकडनं घेतले ना मित्रांनो? दादा भाऊ यांच्या दावणीवरून दिले ते आता एक लाख एकतीसला. आता तुम्ही तुम्ही तुम्हीच घेऊन राहिले काय पण? मित्रांनो, हे पण त्यांनाच घ्यायचे.
तुम्ही सांगून द्या फायनल. ते सत्तरला मागते, मी एक दहा सांगितले.
पंच्याहत्तरला होत असलं तर द्या.
बरं, पंच्याण्णवला घ्या. बरं, घ्यायची केवढा राहू द्या, नोट तर राहू द्या.
तेवढं तर बस तेवढं त्याच्या तुझ्या फायनल.
पंच्याहत्तरला याचे बैल भेटले तात्या मला दहा एक जोडे घेऊन द्या इथून. वाटलं आता भाऊ बोलतोय, तुम्ही नोट घेऊन राहिले. तुम्ही मागा तीसला तो की मागा. एवढे शिक्क्याचा माल नाही भेटणार आहे बाय. गोम भावरा बट्टा आहे बाय, हे गोम भावरा बट्ट्याचा माल नाही बाबा.
बरोबर बरोबर झाले भाऊ.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. आता मला बी कोणी द्यायला पाहिजे बाबा. जरा जरा वासर साठ आणि सत्तरला लोक घेते. एवढे डोके एवढे डोके एवढे करून कोण आम्हाला देणार आहे स्वस्त?
मला माहिती आहे, मी बाजार हिंडतो, मला माहिती आहे बाबा.
बस मग घे फक्त. तुम्ही घ्यायचे असेल ना तर दोनच बातात सांगून दे.
हा बस, ब- बरोबर सांगितलं तुला. त्याची होत असलं तर काय
बोला आता ते नोट घेऊन पळत ना आता का त्यांच्या मागं पळत का? फिरून अजून बी फिरून या. मला फक्त दहा हजार रिसार द्या. अजून तुम्हाला यांच्यापेक्षा सस्ते बैल भेटले ना, तुमचे दहा हजार वापस घेऊन जा. फक्त मी देऊन मोकळा होऊन जाऊ राहिलो. आज माझ्याकडे सात बैल काही शंभर बैल नाही. आणि तुमच्यात काय दलाल आम्हाला नाही एखाद्या हजार पाचशे काही नाही, दोन हजार वाढवून तसं काम नाही.
हा बाय, शब्द गेला त्याच्यात होत असले तर पाय.
हा शब्द जरी वाकडी असेल ना तरी घेऊ नका. आणि ते असं आहे, दुसरे बी तीन गिऱ्हाईक चालू राहते, कोणी न कोणी घेतं. आम्हाला काय कोणाला जा नाराज करता येत नाही इथं.
मित्रांनो, आता ही जोड त्यांनी घेतली ते पण पाहत आहे जोड, आणि दुसरे इकडे म्हणजे या जोड दोन सौदा चालू आहे.
तसं काय बैलजोबरी नाही आमची कोणाला. आमचं कसं आहे, सगळं शिजारची बिजारची आम्ही लोकांना एकदा किंमत सांगतो. तुला जवळ किंमत सांगू राहिलो, तुला पटलं तर आम्ही तुला देऊन टाकू. तुमच्या डोक्यात ते येत नाही. चालले हळूहळू चालले. बस बस बस.
गाडी बघ रे, गाडी बघ रे.
पुढे घे, पुढे वरती, पुढे वर.
बस बस उभा राहू दे.
जवळ धर, नाथ घेता.
एक शिंगडी एक पकडीचे बैल आहे.
या जोडचा देखील सौदा झाला, हिचा पण सौदा झाला. बघ केवढ्या दिली का भैया? दादा भाऊ केवढ्यात दिली?
पासष्ट हजारला दिले आहे.
मित्रांनो हे पासष्टला दिली.
पासष्ट हजार आता गोरा कोणी तुमले दिली ना तर मला दोन हजार कमी द्या दादा, मार्केट मध्ये तपास करी.
कुठले घेणार आहे? कुठले?
द्या त्याला पैसे द्या त्याला.
लखमापूरचे का? मित्रांनो लखमापूरचे ते पासष्ट हजारला घेतले. काय नाव?
निलेश दळवी.
निलेश दळवी.
काय टेन्शन नाही तुला, म्हणून बैल देल ते.
मित्रांनो आता आपण आनंदा जाणे यांच्या धावणीवरती आहे आणि धावणीवरती जोड बघा तुम्ही, डायरेक्ट टायराचं माप आहे. जॉन डिअरचं ट्रॅक्टर ट्रॅक्टर आणलंय मित्रांनो जॉन डिअरचं डायरेक्ट. गावरान खिल्लार, गावरान पेढा मित्रांनो. शरीर बघा बैलांचं तुम्ही.
सहा सात ते सहा.
सहा सात आहे, क्या बात आहे मित्रांनो, सहा सात आहे.
हा,
मागून माप बघा, वरून पाट बघा, जबरदस्त या वस्तू आहे मित्रांनो, एकच नंबर. काय वापर करता शेठ?
सांगायला दीड लाख रुपये शेट त्यांचे आले.
सांगा दीड लाख आहे, सौद्यावरून देईल.
हा, होऊन जाईल. एक बाराला मागताय त्यांना.
एक बारा मागताय.
हा,
मग तुम्ही काय त्यांना फायनल सांगितलं होतं?
त्यांना शेवट एक लाख चाळीस सांगितलं.
एक लाख चाळीस सांगितलं होते. ओके, कामाची गॅरंटी सगळी, मार्के आबाशी हॉस्पिटल.
सगळे सगळे सगळे. हा, मार्का बायका सगळे बैल पैसे बैल सोडून द्यायचे बैल एवढी गॅरंटी द्यायची.
अच्छा
हल
बघा, ती एक पण चांगली दिसते तिकडची.
हल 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 हल.
ओके, हा एकटा आहे का?
हा एक काय एक सांगायला पंचावन्न हजार रुपये.
याचं काय सांगितलं? सांगायला पंचावन्न.
ते इथे करतात करतोय.
दाताला करदात. ओके, ही इकडची हो
ही सहा सात ते दोन्ही.
दोघी सहा सहा आहे.
हा, सांगायला एक लाख तीस आहे त्यांच्यावर.
सांगायला एक लाख तीस आहे. यांना लागली काय मागणी?
नाही, यांना नाही लागली.
नाही का? कामाची बोली सगळी.
हा.
बावडू शेठ नमस्कार. किती आज आपल्याकडं? दहा एक बैल आहे का? वा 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 मित्रांनो जोडी बघा, सहा सात हात काही, सहा चार. आकाश भाऊ थोडं घ्या ना. मित्रांनो जोड बघा, एक नंबर. बच्चे वासरे आहे, सहा चार. शिंगडी बघा, क्या बात आहे.
काय ऑफर आहे आकाश भाई यांची? ऑफर काय?
एक चाळीस.
एक चाळीस का? कामाची बोली गाडी वक्कर गाडी वकराची बोली.
गाडी वखर. सहा सात आठ करू राहिला.
सहा सहा करू राहिले का? गरीब
एकदम गरीब.
मारक्या बशा उसपट्या सगळी का?
सगळी सगळी गॅरंटी.
मित्रांनो अजून ही एक जोड दिसते दाताला जी पूर्ण असेल. त्याच्यानंतर ही इकडे दिसते, ही पण सहा सहा किंवा कर दात असेल. आणि ही एक जोड दिसते इकडे. दाताला किती पुरा बाई?
सहा आहे.
सहा सहा आहे का?
कामाला कंप्लीट आहे.
कामाला कंप्लीट सगळं. मित्रांनो सहा सहा दात आहे, कामाला कंप्लीट आहे. मित्रांनो भावडूभाऊ शिंदे, भुराभाऊ शिंदे यांच्या दावणीवरती तुम्हाला नेहमीच चांगल्या क्वालिटीच्या बैल बघायला भेटेल. पूर्ण जे सीझन गेलं, सीझन देखील एक नंबर क्वालिटीचं सीझन त्यांनी काढलं पूर्ण संपूर्ण. आता देखील ऑफ बरोबर.
एक सारखे दोघे जोडे शिक्क्याचे आहे.
अं, काय ऑफरच्या जोड्या आता या?
दोघींचे एक पंचेचाळीस एक पंचेचाळीस आहे.
एक पंचेचाळीस एक पंचेचाळीस कमी जास्त होऊन दिलं तो.
कमी जास्त होऊन जाईल.
क्या बात आहे. मागून दाखवतो मित्रांनो, दोघी सहा सहा आहे. एक पंचेचाळीस एक पंचेचाळीसच्या भावाने आहेत. अं, हिचं काय सांगता? हिचे एक अकरा. दाताला ही
हे चार चार आहे.
चार चार आहे का? गाडी वगैरे कंप्लीट का?
हा, गाडी वगैरे कंप्लीट. ते बाय ना, दोन घे, चार घे.
राहुल भाऊ काय ऑफर यांच्यावाली?
यांची एक अकरा.
एक अकरा. दाताला करतात का? मित्रांनो दाताला करतात आहे. एक लाख अकरा हजार ऑफर आहे. सौदार कमी होईल. कामाची बोली सगळी
सर्व कामाचे. याचे बी घ्या.
त्याची
हम्म.
आपला आहे.
हा, त्याचे पंचेचाळीस हजार.
काय सांगताय? पंचेचाळीस. दाताला सहा दात आहे का?
तो सहा ते.
चालतंय गाड्या का?
गाडी वक्कर कंप्लीट आहे, पूर्ण कामाला चालू.
अच्छा अच्छा.
जोरात जोरात. पंचेचाळीस हजार आहे त्याचे सांगायचे.
पंचेचाळीस सांगायची हा.
हा,
इकडे ही जोडचं ही राहिली.
ही राहिले ना.
हिचं काय सांगतो?
हिचे एक्क्याण्णव.
हिचे एक्क्याण्णव.
हो, उभाटे अकराचे.
उभा टाकला दाताला हो सहा सहा चार आणि सहा आहे का?
हो, तर सहा आहे.
यांचं
त्यांचे सांगायला पंच्याऐंशी.
सांगायला पंच्याऐंशी.
हा, कमी जास्त करून देऊ.
दादाला
ते बी करत आता वरील आहे.
कर्जा सवारीला.
उभाटे अकलाचे.
चालेल. मित्रांनो, आता आपण भाऊसाहेब जाधव यांच्या दावणीवरती आहेत.
हे सहा सात सहा सात आठ गोड आहे.
हे सहा सात दाती का?
हा, टाकतो टाक.
समजा कामाची बोली राहील.
काय ऑफर आहे
यांची पंच्याण्णव हजार सांग.
यांची? पंच्याण्णव हजार ऑफर आहे मित्रांनो. पंच्याण्णव ऑफर आहे. सगळ्या कामाची बोली आहे. सहा सात दाती आहे.
तुम्हाला बसल्यावर दहा पाच हजार कमी अधिक करून विकून टाकू.
ओके, व्यवहार मित्रांनो होऊन जातो सौदा, काही टेन्शन नाही.
हे करदात हवारीला आहे.
हे करता सवारीला आहे. त्यांचं एकदा सांगता.
यांची एक दहा सांगतो. हे सर्व कामाची बोली, गरीबाची बोली राहील.
अच्छा, हां, इकडे शेठ
यांचे एक पंधरा सांगतो.
एक पंधरा सांगता. दाताला करता सवारीला आहे.
दाताला करदात हवारीला.
सगळी बोली कामाची.
सगळे कामाची बोली, गरीबाची बोली.
ओके. हां, एकटा आहे का
हा एक आहे, तो तिकडे एक एक आहे.
तो? तिकडे एकटा आहे.
याचे सांगायचे पंचेचाळीस हजार.
याचे सांगायचे पंचेचाळीस. दाताला करतात का?
व्यवहारला करदात हवारीला.
ओके. नाही, हा
हा बी करदात करतोय.
हा बी करतात करतोय.
मारक्या पैशाची कमी बोली नाही. गिराईक आलं दहा पाच हजार इकडे तिकडे करून सनी व्यवहार करून टाकू.
बरोबर, चालेल.
अर्धे पैसे आज बी दोन चार आठ दिवस चुकून आपण बाकीचे पैसे.
बरोबर बरोबर. मित्रांनो, यांच्या दावणीवरती तुम्हाला नेहमीच जे जुपणीचे बैल भेटतील, जे सहा दात करतात म्हणजे बघ बैल बघायला भेटतील आणि पूर्ण गॅरंटीचे जुपणीचे.
मागे समोर आहे.
मित्रांनो, आता आपण विठोबा आगोने यांच्या दावणीवरती आहेत. दावणीवरती यांच्याकडे देखील तुम्हाला नेहमीच झोपणीचे बैल बघायला भेटतील. याचा सौदा झाला वाटतं का? झाला का याचा सौदा? चालू आहे का? बदला आहे का? मित्रांनो, बदला आहे.
दलालच म्हणायचे काय
ते चार दात सहा दात तिकडचे का? मित्रांनो, चला इकडे हे चार दात सहा दात आहे, हे दाखवतो तुम्हाला.
कामाचे.
हां मित्रांनो, सगळे कामाचे चार दात सहा दात हे देखील सगळे कामाला चालू आहेत. यांचे काय वापर आहे? यांची वापर बदली का? शेत तुमची ना? एक चाळीस सांगताय ना मित्रांनो? एक चाळीस सांगता याची. आणि यांचं एक साठ. ते का त्यांच्यावाले बैल बदलायचे? मित्रांनो, हे बैल आहे बदल्यावरती.